असलेल्या मुरुड शहराला जोडणाऱ्या महत्त्वपूर्ण रस्त्याचं काम ज्यांच्यामुळे तमाम मुरुडकरांना या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे, ते अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी, भाजपचे नेते ॲडव्होकेट मंगेश महेश मोहिते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आतिकभाई खतीब, व्यासपीठावर या ठिकाणी असलेले अशोक भाऊ, सुबोधजी महाडिक, मंगेशजी दांडेकर, संजयजी गुंजाळ, संजयजी संदीपजी पाटील, फैरोजभाई गलटे, आमच्या माजी नगराध्यक्ष माई, माजी जिल्हा माजी सभापती आमच्या दिदी, तिन्ही पक्षाचे उपस्थित असलेले सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी, आयोजनामध्ये ज्याने विशेष लक्ष घातलं ते भरतजी बेलोसे, सर्व सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार मित्र आणि अभूतपूर्व उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि तितक्याच औत्सुकतेने जमलेल्या माझ्या तमाम मुरुडकर नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण कामगिरी महेंद्र शेठ तुम्ही बजावली, पण मला नक्कीच या गोष्टीचा अभिमान वाटतो की आज मुरुड तालुक्याच्या विकासाच्या कामाच्या दौऱ्यावरती असताना एक जीवघेणा अपघात आपल्या गाडीला त्या ठिकाणी झाला. दुर्दैवाने एकाचा मृत्यू झाला. आपल्याही गाडीचे सगळे जे एअरबॅग असते ते उघडले गेले, आपल्यालाही जखम झाली. पण प्रबळ इच्छाशक्ती कसे असते त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे महेंद्र दळवी आहेत, हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी पाहिलं. आयुष्यभरामध्ये माणसाच्या अनेक वेळा अनेक घटना त्या ठिकाणी होत असतात, परंतु त्या घटनाच्या पेक्षा, आपल्या व्यक्तिगत दुःखापेक्षा, आपल्या व्यक्तिगत जखमेपेक्षा लोकांची अनेक वर्षाची जी काय जखम या रस्त्याच्या माध्यमातून झालेली होती ती जखम पूर्णपणाने दुरुस्त करण्याचा एक तऱ्हेचा ध्यास महेंद्रजी तुम्ही घेतला आणि त्याच्यामुळे आजचा दिवस मुरुडकरांच्या आयुष्यामध्ये उजाडला असं जर का मी म्हटलं तर ते काही चुकीचं ठरू शकणार नाही. खरं आहे की मुरुड महोत्सवाच्या निमित्ताने ज्यावेळेला मी मुरुडला आलो त्याला मी जाहीर भाषणामध्ये त्या बाबतीमध्ये उल्लेख केला होता की या रस्त्याच्यामुळे एकोणीस सालामध्ये तुम्ही आमदार झालात न झाल्यामुळे, आणि आता पुन्हा एकदा तुम्हाला या मतदारसंघाची सेवा करायची आहे, त्यासाठी या रस्त्याच्या कामाला तुम्ही प्राधान्य द्या. मला या गोष्टीची जाणीव आहे, कारण गेले चाळीस वर्ष मी राजकारणामध्ये आहे. महाराष्ट्राच्या वजनदार मुख्यमंत्र्यांच्याकडे वजन कोणाचं आहे याची मला माहिती असल्यामुळे जाहीर मुरुडकरांच्या समोर मी तुम्हाला सांगितलं मी केलेली विनंती, माझा सूचना तुम्ही त्या ठिकाणी मान्य केली. महिनाभराच्या तुम्हाला प्राप्त झालेल्या निधीतून तीस बत्तीस कोटी रुपये रस्त्याच्यासाठी दिलं. मुरुडकरांचं आयुष्यातलं दुखणं, जखम तुम्ही दूर केली. स्वतःला जखम जरी झाली तरी माझ्या या सगळ्या भवितव्यातल्या कालावधीमध्ये मुरुडकर आणि मुरुडचं पर्यटन या साऱ्या गोष्टीवरती तुम्ही लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. पण आजचा दिवस उजाडला तर असं मी म्हटलं ते काही चुकीचं ठरू शकणार नाही. महायुती आज राज्यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सगळेजण एकत्रितपणाने त्या ठिकाणी काम करतो. राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टीचे फेरबदल त्या ठिकाणी होत असतात. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाने गेल्या दहा वर्षामध्ये एक उत्तम पद्धतीची वाटचाल केलेली तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाहिली. एनडीएच्या माध्यमातून देशभरामध्ये त्या ठिकाणी काम होत असतानाच मधल्या कालावधीमध्ये आम्ही सर्व मंडळींसुद्धा सत्तेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. हा निर्णय एवढ्यासाठीच घेतला की महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी, बहुजनांचं हित त्या ठिकाणी सांभाळण्यासाठी, आमचा धर्मनिरपेक्ष विचार, शिव शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता याच्याशी तडजोड न करता महाराष्ट्राला आधी गतिमान करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संघराज्याच्या कल्पनेमध्ये जे दिलंय, राज्य आणि केंद्र एका विचाराचे असतील, एका विचाराचे म्हणजे पक्ष विचाराचे असतीलच, परंतु देश आणि राज्याला गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची विचारधारा योग्य असेल तर त्याच्यामध्ये आपण त्या प्रवाहामध्ये सहभागी झालं पाहिजे असा विचार करूनच आज आम्ही या सत्तेच्या प्रवाहामध्ये सहभागी झालो. ती सत्ता उपभोगण्यासाठी नाही तर महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी त्या ठिकाणी झाली, हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणूनच एका वैशिष्ट्यपूर्ण वातावरणामध्ये महाराष्ट्राने गेल्या साठ वर्षामध्ये प्रगती त्या ठिकाणी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना अठरा पगड जातीला बाला बोलतेदारांना सोबत घेत, सर्व धर्मियांना सोबत घेत याच तुमच्या आणि माझ्या रायगड जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक असलेली स्वराज्याची राजधानी उभी केली. राजमाता जिजाऊच्या चरण पोटी जन्माला आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्याचा हुंकार त्या कालावधीमध्ये दिला आणि आज हिंदवी स्वराज्य म्हणून देशाच्या पाठीवरती, जगाच्या पाठीवरती आज आपण रायगडकर म्हणून ताट मान्याने त्या ठिकाणी चालत असतानाच आपल्या सर्वांच्या पाठीमागे छत्रपती शिवाजींची पुण्याई खूप मोठी आहे, याचा मनापासून प्रत्येकाला अभिमान त्या ठिकाणी निश्चितपणाने. रायगड रायगडचं राजकारण हे नेहमीच अनेक वेळेला राजाच्या राजकारणापेक्षा निश्चितपणाने भिन्न त्या ठिकाणी राहतं. परंतु गेल्या काही सात आठ महिन्यामध्ये आणि त्याच्यापूर्वी एकनाथरावांनी निर्णय घेतल्याच्या नंतर, देवेंद्रजी याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष केंद्रित केल्याच्या नंतर आज केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती निधी आपण मिळवण्यामध्ये यशस्वी झालो. मुरुड तालुका एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांचा मतदारसंघ आजचा तालुका. या मुरुड तालुक्याने, श्रीवर्धन तालुक्याने, म्हसळा तालुक्याने, गोरेगाव विभागाने एकेकाळी सत्तेचं सर्वोच्च पद पाहिलं. ते होते बरोबर वांगारे साहेब होते, रवींद्रजी राऊत साहेब होते, दादासाहेब खेडेकर असतील, माधव म्हात्रे असतील, या सर्व नेतृत्वाने त्या कालावधीमध्ये इतक्या पद्धतीचं काम उभं केलं की या सर्वांना न मागता विकास त्यावेळेला मिळाला. मधल्या कालावधीमध्ये भरतजी खंडित परंपरा झाली. विकास एका बाजूला पूर्णपणाचा अनुभवला, पण न होणारा विकास सुद्धा मधल्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळाला. महेंद्र दळवी तुम्ही नशीब काढून जन्माला आला, पण नशीब असं फुकाफुकी कोणाला नाही मिळत. इच्छाशक्ती जबर असावी लागते, कष्टाची जोड त्याला त्या ठिकाणी द्यावी लागते. प्रसंगी राजकारणातले चार डावपेच पूर्णपणाने अंमलात आणत त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा काम करण्याची भूमिका त्या ठिकाणी घ्यावी लागत असते. पण कदाचित नियतीच्या मनामध्ये असेल की तुम्ही आमदार व्हावं आणि या मुरुडच्या पर्यटनाच्या इतिहासामध्ये पूर्णपणाचा कायापालट करणारं काम तुमच्या हातून व्हावं, म्हणून मी तुम्हाला नशिबान त्या ठिकाणी म्हटलं. म्हटलं की असं काय सहजगत्या कोणाच्या नशिबी काय येत नाही. कर्तृत्वाचा आलेख करण्याच्यासाठी सुद्धा प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी करावी लागत असते. मिळालेल्या संधीचा योग्य पद्धतीने वापर करण्याची मानसिकता मनामध्ये ठेवावी लागत असते. इतक्या मोठ्या प्रमाणावरती मिळालेला निधी हा त्यांच्या मतदारसंघासाठी मिळालेला होता, तो अलिबागमध्ये वापरू शकले असते, मुरुड तालुक्याच्या अलिबाग तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये वापरू शकले असते. पण मुरुड वासियांचं चित्र बदलण्याच्या दृष्टिकोनातून त्याला मिळालेला मत या संबंध निधीचा वापर त्यांनी योग्य कारणासाठी केला. खरं आहे की हे काम सुरू होताना काही अडचणी तयार होऊ शकत होत्या. परवाच आम्ही एकत्रितपणाने बसलो, सांगीनं चार गोष्टी युक्तीच्या अशा सांगितल्या, त्याने त्याचा योग्य गोष्टीचा समजून घेतलं. कारण शेवटी हा रस्ता होऊ नये याच्यासाठी सुद्धा काही मंडळी देव पाण्यात बुडून बसलेली बसलेली होती सगळी वस्तुस्थिती खरी आहे. कारण हा रस्ता झाला तर आपलं राजकीय अस्तित्व संपुष्टात येईल असं मानणारी काही माणसं आहेत. आणि त्याच्यामुळे स्वतःच्या राजकारणाच्या साठी ज्यावेळेला बहुजनांच्या आणि एखाद्या तालुक्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला काही मंडळी आड येत असतील त्याला तुम्हाला योग्य ते सल्ला देण्याचं काम माझं आहे, तुम्ही दिला, तुम्ही ऐकला आणि त्याच्यातून आज या महत्वाकांक्षी रस्त्याचा आपण शुभारंभ करू शकतो. पण मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे मी आभार मानतो, रवींद्रजी चव्हाण यांचे सुद्धा आभार मानतो, पालकमंत्री उदय सामंत यांचे सुद्धा आभार मानतो. एखादी गोष्ट विधायक कामाच्या दृष्टिकोनातून आपण घेतल्याच्या नंतर त्याची प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी होते. आता हा रस्ता तुम्हाला दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण व्हायचं करायचंच आहे आणि ज्याचं नियोजन ज्या पद्धतीने केलं, मी आज माझ्या सर्व पत्रकार मित्रांना मुरुडकरांच्या साक्षीने सांगतोय, त्याने दिलेला शब्द शंभर टक्के पूर्ण होईल अशी खात्री सुद्धा खासदार या नात्याने या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देऊ शकतो. पण एवढ्या पुरता महेंद्रजी तुमची जबाबदारी संपत नाही, माझी तर नाही संपत. कारण या तालुक्यावरती पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराला आपण त्या ठिकाणी चालना देणार. जंजिरासारखा किल्ला, तो ऐतिहासिक असा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी राजे यांनी त्या कालावधीमध्ये सर करण्याच्यासाठी ज्या पद्धतीने त्या कालावधीमध्ये शौर्य आणि हिंमत त्या कालावधीमध्ये दाखवली, त्या ऐतिहासिक किल्ल्याला पाहण्यासाठी सुद्धा येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे. निळाशार असलेला समुद्र किनारा, या समुद्राचा आस्वाद घेण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची संख्या सुद्धा मोठी आहे. पण हे सगळेजण रेवदंड्याच्या आसपासच घुटमळत होते. आता ती परिस्थिती नक्की बदलेल. काशीत काशीच्या परिसरामध्ये सुद्धा रोरो जेटी तुम्ही आम्ही सामुदायिकरित्या प्रयत्न करू, तुमच्या शब्दाला वजन आहेच, पण ती लवकरात लवकर कशी पूर्णत्व जाईल त्याचा संकल्प आज करणं म्हणजे या रस्त्याच्या बरोबरीने पुढची वाटचाल काय पद्धतीने करायचं आहे त्याची सुरुवात आपण त्या ठिकाणी निश्चितपणे करावी लागेल. पद्मदुर्ग किल्ला त्याचे तमाम शिवभक्त नागरिक गेले वर्षानुवर्ष त्या ठिकाणी वाट बघत होते. आपण दोघांनी व्हिजिट दिली. संसदे मला त्या पद्मदुर्ग किल्ल्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी बोलता आलं. सतराव्या लोकसभेतलं आणि नवीन लोकसभेतल्या इमारतीचं माझं पहिलं आणि शेवटचं भाषण मी सतराव्या लोकसभेतलं सांगतोय, महेश अठराव्या नाही, अठराव्याला माझं भाषण सुरुवातीलाच होईल, मला शंका नाही. या व्यासपीठावरती एक दोघे जण सोडले तर सगळे माझे आहेत, सगळे सगळे कोणी नाही, माईंपासून तिथपासून तिथपर्यंत एका दुसरा. हे मला का सोडून गेले मला कळलं नाही, पण मला जरी सोडून गेले तरी आज अत्यंत योग्य वेळेला सगळेजण सोबत आहेत, ही सुद्धा एक जमेची बाजू आहे असं माझ्यासारखा कार्यकर्ता त्या निमित्ताने मानतोय. शेवटी काय कसं मानावं काय मानू नये याच्यावरती प्रत्येकाच्या मनाची गुणवत्ता तर ठरत असतेच, पण समाजाच्या व्यापक हिताच्या दृष्टिकोनातून आम्ही काय पद्धतीने काम करतोय त्याच्यावरती सुद्धा अनेक गोष्टीचं यश आणि अपयश त्या ठिकाणी अवलंबून असतं. ज्या सागरी महामार्गाचा आमदार साहेब तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला, बॅरिस्टर अंतुले साहेबांचे उपकार कोकणाला कधी विसरता येणार नाही. बांधकाम खात्याचे मंत्री असताना त्यांनी सबंध आराखडा तयार केला. Nineteen sixty one eighty one हा प्लॅन असेल, एटी वन ते टू थाउजंड वन हा प्लॅन असेल, याच्यामध्ये कोणाच्याही स्वप्नात नसतील असे रस्त्यांचा समावेश त्या ठिकाणी केला. आज आमदार डीपीडीसीतून आपल्याला पैसे द्यायचे असतील तर त्याला व्हिलेज रोडचा नंबर असल्याशिवाय तुमची आणि माझी इच्छाशक्ती किती असली तरी त्या रस्त्यावरती आपल्याला पैसे टाकता येत नाही. आराखडा त्यांनी तयार केला. प्रखर बुद्धिमत्ता, काम करण्याची जबरदस्त इच्छा, त्या माध्यमातून त्यांनी तो आराखडा तयार केला. त्याच वेळेला रिव्हर्स रेड्डी कोकणचा कॅलिफोर्निया झाला पाहिजे अशा पद्धतीची स्वप्न त्यांनी त्या कालावधीमध्ये दाखवली. चाळीस वर्ष सगळं काम रखडलं होतं. जसं तुमचं नशीब तसं माझं नशीब. अंतुले साहेबांच्या प्रत्येक स्वप्नाची पूर्तता करण्याची जबाबदारी नियतीने माझ्यावरती दिली, त्या माध्यमातून मलाही सेवा त्या ठिकाणी करता आली, त्याचा सुद्धा आवर्जून उल्लेख या निमित्ताने करतोय. अलीकडे गंमत वाटते, आयुष्य ज्यांचा अंतुले साहेबांना विरोध करण्यामध्ये गेलं, पराकोटीची टीका जी राजकारणामध्ये करू नये त्याच्यापेक्षा खालच्या दर्जाची टीका ज्यांनी केली, आज जणू काय निवडून आलेच अशा भावनेतून वक्तव्य करणाऱ्यांनी दोन हजार नऊ सालामध्ये अंतुले साहेबांच्या बद्दल काय बोललं रायगडच्या जनतेला नक्की माहिती आहे. निवडणुका येतात जातात, राजकारणामध्ये अनेक वेळा अनेक चढ उतार होत असतात. एक गोष्ट माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये जपली, कोणाचं चांगलं करता आलं तरी चालेल पण कोणाचं वाईट आपल्याला कधी आयुष्यात करायचं नाही, ही भूमिका आयुष्यभरामध्ये जतन केली. आणि कधीही टीका वैचारिक झाली असेल पण हीन पातळीवरती टीका जाऊन नेतृत्वाच्या बद्दल किंवा कोणाही कार्यकर्त्याच्या बद्दल कधी मी माझ्या आयुष्यभरामध्ये बोललो नाही. ही एक तऱ्हेची जमेची बाजू असे मी मानतोय. रेवस रेड्डी रस्ता आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते शिवडी ते न्हावा म्हणजे अटल सेतू याचं लोकार्पण झालं. मला महेंद्रजी आठवतं, मी ज्यावेळेला राज्यमंत्री झालो, विलासराव ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते, त्याला एम यू टी पी आणि एम यू आय पीचा प्रकल्प मी सभागृहामध्ये मांडला. त्याच्यामध्ये या पुलाचा समावेश होता, जो ट्रान्स हार्बर लिंक जो आज अटल सेतू या नावाने बोलला जातो, त्याच्यावरती दत्ताजी नलावडे आज हयात नाहीत. त्यांनी मला सांगितलं होतं की सुनील तुम्ही स्वप्न दाखवता. मी त्यांना सांगितलं स्वप्न नाही. त्यावेळेला त्याचं टेंडरही निघालं, पण अनिल अंबानी आणि मुकेश अंबानी यांच्या वादामध्ये ते टेंडर राहिलं आणि हायकोर्टामध्ये गेलं आणि ते दीर्घकाळ रेंगाळलं. मोदी साहेबांचं सरकार आल्याच्या नंतर जायकाच्या मार्फत त्यांनी त्या ठिकाणी निधी मिळवला आणि आज अखंड हिंदुस्थानातल्या या देशातला सर्वाधिक लांबीचा जर का कुठला पूल आहे तर तो अटल सेतू आहे, ज्याच्यातून कोकणाचा विकासाचा एक महामार्ग त्या ठिकाणी खुला झाला. तिथूनच शिवडीला आल्याच्यानंतर करंजा दहा मिनिटाच्या अंतरावरती, करंजा ते रेवस, ऐंशी साली मुख्यमंत्री असताना अंतुले साहेबांनी त्याचा शुभारंभ केला. चव्वेचाळीस वर्ष त्या पुलाचं काम थांबलं. आगरदांडा ते दिघे असेल, बागमांडला ते बाणकोट असेल, केळशी पुलाचा असेल, अंजारला असेल, त्याच्या पलीकडे दाभोळ खाडीवरचा पूल असेल, ते थेट साखरे नाट्याच्या पुलापासून रेड्डीपर्यंतची असेल, अशा अनेक पुलाची बांधकाम मधल्या कालावधीमध्ये काही झाली, काही थांबली. आज महायुतीचं सरकार आल्याच्या तरी याला गती मिळाली. मला अभिमान वाटतो की अजितदादांनी अर्थसंकल्प मांडताना या संबंध रस्त्याच्या कामासाठी दहा हजार कोटी रुपयाची तरतूद केली आणि आज त्याच्यातल्या तीन चार पुलाची आज निविदा त्या ठिकाणी निघाली. तुम्ही सांगता ती वस्तुस्थिती खरी आहे. तुम्ही जेवढं स्पष्ट बोलता तेवढं मी काय वेळेला बोलताना थोडंसं हातचं राखून बोलतो. पण रेवसकरांच्या पुलाची निविदा एक दीड वर्षापूर्वी निघून काम सुरू झालं असतं. पुलाची उंची किती असावी याच्यासाठी मेरीटाईम बोर्डाने जे बूस मारून ठेवलं वर्षभर निघाला. आणि शक्तीवर सांगतो, सगळेजण इथं आहात, यांनी यांच्यामध्ये प्रयत्न केले, पण माझ्या लक्षामध्ये आलं की मेरीटाईम बोर्ड याच्यामध्ये परवानगी देत नाही. संजय बनसोडकडे ते खातं आल्याच्या तर मी मिटिंग लावली, मी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, माझं सगळं बुद्धी कौशल्य पणाला लावलं, तरी मेरीटाईम बोर्डाने परवानगी द्यायला नकार दिला. लक्षात आलं की एकदा अजितदादांचा हिसका दाखवल्याशिवाय होत नाही. दादांकडे मिटिंग लावली आणि दहाव्या मिनिटाला सुर्वे साहेब त्याची एनओसी मेरीटाईम बोर्डाने दिली. आता त्याची निविदा निघाली.
मी सांगितलं होतं ज्यावेळेला मी मुरुडला होतो, दिघीला होतो त्यावेळेला की दिघी ते आगरदांडा ते दिघी नाही तर आगरदांडा ते तुरंबाडे एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपयाच्या कामाची निविदा निघाली. मानकोट बागवानला खाडीवरचा पूल मी अर्थमंत्री असताना मंजूर केला होता. आता तो पूल त्याचं टेक्निकल इव्हॅल्युएशन झालं त्यावेळेला तो पूल आता योग्य नाही. नवीन पूल आता सरकार करत आहे, नवीन पूल, त्याची सुद्धा निविदा निघाली. ज्या रस्त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही सगळेजण या ठिकाणी बोललात, मगाशी भरत बेलोसे बोलले की रस्त्याची रुंदी वाढवण्याचा प्रयत्न केला, आम्ही सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्न केले आणि रिव्हर्स ते रेटी या महामार्गाला, सागरी महामार्गाला परवानगी आली. आता याच्यातला बहुतांशी आखणी आता असलेल्या प्रचलित रस्त्यावरून आहे, जिथे कदाचित बाहेरून बायपास काढावा लागेल, कदाचित नांदगावला बायपासची आवश्यकता आहे, मुरुडच्या बाहेरून जाईल पण पलीकडे समुद्र समुद्र किनाऱ्यावरून जाईल. आदिती पर्यटन मंत्री असताना अशी त्र्याण्णव पॉईंट त्या ठिकाणी केले की नुसता पर्यटक या रस्त्यावर फिरला पाहिजे, बस, त्यांनी कुठेही जायचं नाही. या रस्त्यावर प्रवास करणं अतिबाई हेच पर्यटन आहे. अशा पद्धतीने या रस्त्याची उभारणी एकनाथराव शिंदेच्या, देवेंद्रजीच्या आणि अजितदादाच्या नेतृत्वाखाली पुढच्या काही वर्षात पूर्णत्वास जाईल. आता शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. मुरुड आज हे महाराष्ट्राच्या पर्यटनाच्या इतिहासातलं एक महत्वाचं शहर आहे. पुढच्या दोन पाच वर्षामध्ये ते हे पूर्णपणाने बदलेल. जेवढं करून या पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची आपल्याला निर्मिती करायचं आहे त्याचं नियोजन आपण आत्तापासून करण्याची आवश्यकता आहे. नमो नारी शक्ती अभियान केंद्र सरकारच्या माध्यमातून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सुरू झालं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुख्यमंत्री नारी शक्ती अभियान एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली सुरू झालं. सुदैवाने आज आदिती महिला बाल कल्याण खात्याचे मंत्री आहे. आणि माझ्या समोरच्या सगळ्या पॅसेजमध्ये माझ्या माता भगिनी बसल्यात. उद्याच्या भवितव्याच्या काळात परवा यवतमाळला पंतप्रधान आले, दीड लाख महिला भगिनी त्या ठिकाणी उपस्थित. आपल्या सर्वांच्या उन्नतीसाठी, रोजगारासाठी, ज्या बहुजन समाजासाठी, सर्व धर्मियांच्या माझ्या महिला भगिनींच्यासाठी काही क्रांतिकारी योजना पुढच्या कालावधीमध्ये येत आहेत. मला असं वाटतं की मुरुड तालुक्याला त्याचा जेवढा फायदा होईल तेवढा इतर कुठल्या तालुक्याला होणार नाही, कारण पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची संधी या तालुक्याला अधिक आहे. अलिबागलाही कमी आहे. शिवधनला तुमच्या बरोबरीने, मुरुडच्या बरोबरीने शिवधनला आहे, पलीकडे दापोली तालुक्यात आहे. या पुलाच्या प्रसंगाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आपण हा संकल्प केला पाहिजे. भौतिक विकासाचं काम करण्यासाठी आमची बांधिलकी त्या ठिकाणी आहे, पण वर्षानुवर्ष कोकणवासीय जो मुंबईला जाऊन राहिला, आमचा मुस्लिम बांधव आखाती त्या राष्ट्रामध्ये जाऊन राहिला, आता इथेच आम्हाला यायचं, इथेच शिकायचं, इथे मोठं व्हायचं आणि आयुष्य सुद्धा इथेच जगायचं. या पद्धतीने आता निर्मिती करण्याचं काम सामुदायिकरित्या आपण त्या ठिकाणी सर्वांनी मिळून एकत्रितपणाने प्रयत्न केल्याच्या नंतर या सरकारच्या माध्यमातून एक गोष्ट निर्विवाद आहे, हे सांगण्यासाठी आता कोणाच्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर पुन्हा एकदा एनडीएचं सरकार त्या ठिकाणी, राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार त्या ठिकाणी कार्यरत राहील. अशा वेळेला आपल्या भागाला गतिमान करण्यासाठी काय काय केलं पाहिजे याचं नियोजन आपण करण्याची आवश्यकता आहे. मतांचं राजकारण होतच राहतं.
पण त्याच्यापेक्षा समाजाच्या व्यापक हिताच्या दृष्टिकोनातून आपण काय काम करतो शकतो याची खबरदारी घेणं आवश्यक आहे. दोन गोष्टीचा उल्लेख आमदारांनी या ठिकाणी केला. एक म्हणजे सामरकुंड धरण, दुसरं म्हणजे वांद्रे. मंगेश दांडेकर, आतिकबाई, फैरोजबाई गलटे दिदी सगळ्यांनी वांद्रे धरणाच्या बाबतीमध्ये माझ्याकडे सांगितलं होतं. एक एका सांगितलं ना की तुम्ही नशीब गुण आलात. माझ्यासारख्या प्रशासनावरती वकूब असलेला जे जमलं नाही ते आता करण्याची संधी तुम्हाला आणि त्याला साथ देण्याचं काम माझ्याकडनं. सामरकुंड सुद्धा आतिकबाई मी निविदा काढली, जवळपास वर्क ऑर्डर देणार आणि माझ्यावरती आरोप सुरू झाले, काम थांबलं. आज गेले तेरा वर्ष बारा वर्ष काम थांबले. त्याचं सामरकुंडचं धरण आतापर्यंत झालं. आता आज आपल्याला मी आश्वस्त करतोय, मी तुम्हाला अजितदादांच्याकडे आपण गेलो, देवेंद्रजींना पण आपण भेटलो आणि त्या दोघांनाही सांगितलं की दोन्ही धरणं ज्या वांद्रे धरणाने आपला मुरुड तालुक्याचा कायापालट होईल आणि त्याचबरोबर ती सामरकुंड धरण झाल्याच्या नंतर अलिबाग तालुक्याचं पूर्णपणाने चित्र बदलू शकत आहे. आज आपण संकल्प करूया तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला मावळत्या सूर्याला साक्ष ठेवत आणि छत्रपती शिवाजी महाराज नूतन विद्यालयाला त्या छत्रपतींना अभिवादन करत आज आपण संकल्प करूया की दोन हजार चोवीस सालामध्ये या सरकारच्या माध्यमातून या महत्वाकांक्षी दोन धरणाचा शुभारंभ या नेत्यांच्या हस्ते आपण करू. असा संकल्प करणं म्हणजे आजच्या कार्यक्रमाचं योग्य परिमाण त्या ठिकाणी. शेवटी संकल्प केल्याशिवाय होत नाही. ते सिद्धीमध्ये नेण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी करावं लागत असते. की करण्यासंदर्भातली बांधिलकी सुद्धा घेऊया. मी बोललो त्या दिवशी मुख्यमंत्र्यांना, देवेंद्रजींना बोललो, अजितदादांना बोललो की हे पूल महत्वाचे तुम्ही मंजूर केले, शक्य झालं तर पंतप्रधानांची तारीख घ्या, नाही तर तुम्ही आणि मी मुख्यमंत्र्यांना भेटू, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटू, ज्याची निविदा होऊन आता निविदा दिली जाईल याचा शुभारंभ सुद्धा आपल्याला करता आला तर दहा मार्चात आपण करू, जेणेकरून या कोकणाचा विकासाचं द्वार महायुतीने उघडलेलं आहे हे सुद्धा जनतेपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल. कारण निविदा झाली की मग काम सुरू करता येईल, नाही तर मग पुन्हा दोन महिने काम रखडे. त्या ह्या आता असलेल्या, कारण आपल्याकडे पाऊस जास्ती पडतो, तीन महिने आपण काही काम त्या ठिकाणी करू शकत नाही, चार महिने जवळपास फुकट जातात. त्या कामाची सुरुवात जर का त्या ठिकाणी होऊ शकली, रेवस ते करंजा, करंजा ते रेवस आणि आगरदांडा ते तुरंबाडी या दोन पुलाची जरी बांधकामं सुरू झाली, दोन अडीच वर्षात ती कामं पूर्ण होतील आणि या संबंध परिसराचं चित्र त्या ठिकाणी बदलत आहे. आपण त्या दिवशी पद्मापूर किल्ल्यावरती गेलो होतो, तिथे दोन ठिकाणचा रस्ता आपण सांगितला, राजपुरीपासून गावापासून तो तिकडे जाणारा आणि दुसरा इथे गायमुखच्या ठिकाणचा रस्ता. परवा मी संजय बनसोडकडे मिटिंग घेतली, तुम्ही त्याच्यामध्ये प्रयत्नशील आहात. मी आज मुरुडकरांना शब्द देतो, आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी त्या कामाला मंजुरी आणण्याचं काम आम्ही दोघेजण करू, हा सुद्धा शब्द त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देऊ शकतो. शेवटी मला एक गुणवैशिष्ट्य वाटलं की या मुरुड तालुक्यामध्ये एका बाजूला पर्यटनावरती आधारित रोजगार आहेच, पण या तालुक्यातला कष्टाळू असलेला शेतकरी एका बाजूला भात पीक नाहीतर अन्य कडधान्य किंवा पिकवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतो. शेवटी या संबंध रोजगाराच्या मध्ये या संबंध शेतकरी वर्गाला सुद्धा दिलासा देण्याचं काम उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये करण्याची बांधिलकी आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी घ्यावी लागणार. आज आपण एकत्रित आलो हे केवळ एका क्षणापुरता नाही, उद्याच्या महाराष्ट्राच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून ठामपणाने निर्णय घेत आपण ज्यावेळेला कामाला लागतो त्याच्यातून परिवर्तनाची चाहूल आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते आहे. त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी वाटचाल करूया. आज वर्षानुवर्ष मुरुडकर ज्याची प्रतीक्षा करत होते आणि मुरुडकर प्रतीक्षा करत असतानाच येणारा जाणारा पर्यटक आपल्या नावाने जर बोटं मोडत होता, मनात कदाचित आपल्याला दुष्ट पण देत असेल, मी एकदम शिव्या म्हणत नाही, त्या पण तुम्हालाही खायला लागल्या, खासदार म्हणून मला पण खायला लागल्या, जे काय अंगावर नाही आल्या आपले पण खायला लागल्या. पण आज इतक्या दिवसाचा त्यांच्या मनामध्ये असलेला जो एक तऱ्हेचा तीव्र भावना होती त्या भावनेवरती पूर्णपणाचा उपाय करण्याचं काम तुम्ही अतिशय प्रामाणिकपणाने नेक पद्धतीने केलं, त्याची सुरुवात आम्हाला करता आली, त्याचा मी आज मनापासून आनंद या ठिकाणी व्यक्त करतो. काम दर्जेदार होईल, त्यांचंही लक्ष राहिलंय, ज्यांना काम मिळाले ते योग्य पद्धतीने करतील याची खबरदारी सगळेजण आपण त्या ठिकाणी घेऊ. आणि हा सागरी महामार्गाचं काम, साळाचा पूल असेल तोही सागरी महामार्गामध्ये आहे. एकेकाळी तो पूल बॅरिस्टर अब्दुल साहेबांनी बांधला, पण आज त्याला चाळीस बेचाळीस वर्ष होऊन गेली, त्या त्याचा लगतचा पूल आहे, तोही सागरी महामार्गाच्या यादीमध्ये त्या ठिकाणी आहे. रेवदंडाच्या बायपासही त्याच्यामध्ये सगळं काम आहे. आणि या संबंध प्रत्यक्षात कामाला एकदा पूर्तता झाल्याच्या नंतर मुरुड हे आपल्या राज्यातील नव्हेच, आपल्या देशातील नव्हेच, आंतरराष्ट्रीय स्थळावरती पर्यटनाच्या स्थळाच्या नकाशावरती जी काय जगातली जी काय मोजकी ठिकाणं आहेत त्या जगातल्या मोजक्या ठिकाणावरती मुरुड त्या ठिकाणी विराजमान झालेले पाहायला मिळेल असा विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. खूप मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आला. मी पण मुरुड तालुक्यात अनेक सभा घेतल्या, पाहिल्या, अनेकांनी घेतल्या असतील, पण आजचा उत्साह नजर न लग जाए, बस नजर न लग जाए, नाहीतरी दोन सोयरे मध्ये बसलेत, एका बाजूला अशोक भाई आहे, दुसऱ्या बाजूला संदीप आहे, याला पण नको नजर लागायला. नजर न लग जाए यानी संदीप सबके लिए मैं बात कर रहा हूं, नहीं मेरे लिए नहीं, अकेले मेरे लिए नहीं बात कर रहा हूं, सबके लिए. थोडस मला हिंदी येतं अधिक भाई आता म्हणणं फार नाही येत, येतं नाही तर काय, ही तर माझ्या इतका बेस कोण बोलूच शकत. मी घरा आयल्या आयल्या फैरोज भाईला बोललो कोपर बाई चहा द्या, त्यांना एकदम हसायला आलं. इथं बसलेल्या माझ्या महिलांना समजू शकतं कोपर वाई चाय द्या याच्यात काय नेमकं आहे ते, कारण मी सनाउल्ला म्हणजे साहेबांचे मोठे भाऊ त्यांच्याजवळ समाज शिकलो.
काही आठवणी मनामध्ये असतात. राजकारणामध्ये अनेक वेळेला स्थित्यंतर घ्यावी लागतात, कारण गतिमान राजकारण आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. पण याचा अर्थ जुन्या आठवणी कधी आयुष्यभरातला विसरलं जाऊ शकत नाही. त्या आठवणीचं भांडवल मनामध्ये ठेवत, ते धन मनामध्ये ठेवत अधिक कुशलतेने काम करण्याचा आपण प्रयत्न केला, अनेक गोष्टी साध्य करता येऊ शकतात. त्यातलं आजचं साध्य महेंद्रजी तुम्ही या रस्त्याच्या माध्यमातून केलं. पुन्हा एकदा तुमचे अभिनंदन करतो आणि प्रचंड अभूतपूर्व संख्येने तुम्ही या ठिकाणी आलात. तो विश्वास महायुतीवरती आणि या नेतृत्वावरती पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही अबाधितपणे ठेवावा अशी आपल्याला विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.